22 ऑक्टोबर. रूप हे भगवंताची जड खून आहे, तर नाम हे त्याची सूक्ष्म खून आहे. व्यवहारदृष्ट्या पुस्तक, मंदिर, आंबा व माणूस यांची रूपे निराळी आहेत, नावे निराळी आहेत, म्हणून त्यांची मूलद्रव्ये निरनिराळी आहेत असे वाटते. रोजच्या व्यवहारात ते योग्यच आहे, पण जगतामध्ये सर्व परमात्माच भरलेला आहे असे मानल्यावर जगातील यच्चयावत वस्तूंचे मूलद्रव्य एकच असणार हे ओघानेच आले. शिवाय अनेक रूपे आली आणि गेली तरी ते मूलद्रव्य कायमच राहते. म्हणून भगवंताचे नाम श्रेष्ठ आहे. आपली ज्ञानक्रिया पाहिली तर पहिल्याने पदार्थाचे रूप दृष्टीस पडते व नंतर त्याचे नाम येते. पण आपण असा विचार केला की आपण इंद्रियांनी रूप आत घेतो हे खरे, पण ते रूप अमक्याचे आहे हा विचार जो बुद्धीमध्ये उत्पन्न होतो त्याला रंग, वास, आवाज, चव आणि स्पर्श असतो का? नसतो ना. याचा अर्थ असा की रूप जरी जड असले तरी रूपाचे ज्ञान सूक्ष्म असते. आपले सर्व विचार शब्दाने चालतात. शब्द हा ज्ञान साठवितो. भगवंताचे नाम हा शब्दच आहे, म्हणून भगवंताच्या रूपाचे सर्व ज्ञान त्याच्या नामात साठविले आहे. एक नाम घेतले की त्यामध्ये भगवंताचे समग्र वर्णन येते. उदाहरणार्थ, श्री समर्थ रंगाने गोरे होते, शरीराने मजबूत होते, त्यांना दाढी होती. शिवाजी महाराजांचे ते गुरु होते. ते भिक्षा मागत असत. त्यांनी दासबोध लिहिला. कल्याण त्यांचा शिष्य होता. इत्यादी सर्व गोष्टी रामदास स्वामी या नावामध्ये साठवल्या आहेत. म्हणून नामाच्या मागे रूप आपोआप येते. भगवंत हा नुसता जडच नाही, तर तो अत्यंत सूक्ष्मही आहे. जड वस्तूमध्ये तिचे रूप आणि नाम ही निराळी असतात, पण भगवंताच्या बाबतीत ती दोन्ही एकच आहेत. रूप हे भगवंताची जड खून आहे, तर नाम हे त्याची सूक्ष्म खून आहे. रूपाशिवाय भगवंताच्या लीला होणार नाहीत व लीला वर्णनाशिवाय त्याचे प्रेम येणार नाही. या लीला ऐकून मात्र त्याच्या नामावर प्रेम बसेल आणि त्याचे नाम घेतले की त्याच्या लीला आठवतील. किंबहुना नामामध्ये भगवंताच्या सर्व लीला साठविलेल्या असतात, म्हणून त्याचे नाम उच्चारले की आपल्या भावना उचंबळून येतात.
भगवंताच्या रूपाचे दर्शन झाल्या वाचून मनाला खरे समाधान होत नाही, हे अगदी खरे आहे. पण 24 तास दर्शन करीत राहणे हे शक्य आहे का? त्याचे नाम मात्र 24 तास राहू शकेल. शिवाय भगवंताचे रूप प्रत्यक्ष पाहत असता त्याचे ध्यान करता येणार नाही, पण त्याला पाहत असता त्याचे नाम मात्र घेता येईल. नाम हे रूपापेक्षा जास्त व्यापक आहे. रूपाशिवाय भगवंताचे गुण आपल्याला कळणार नाहीत ही गोष्ट खरी, पण त्याच्या अनेक रूपांना व्यापून राहणारे गुण नामानेच ओळखले जातात. त्याची रूपे कितीही आली आणि गेली तरी नामाने त्याचा बोध होत असल्याने त्याचे नाम घेतले की त्याचे गुण मनासमोर येतात. भगवंताची रूपे जेथून येतात तेथे नामाचे वास्तव्य आहे. नाम हे सृष्टीच्या आरंभी होते, ते सध्या आहेच आणि सर्व सृष्टीचा लय झाला तरी ते शिल्लक उरेल. नाम म्हणजे ईश्वर होय. रूप हे नामाहून निराळे राहू शकत नाही. नाम हे रूपाला व्यापून पुन्हा शिल्लक उरतेच. या नामातून अनंत रूपे उत्पन्न होतात आणि अखेर त्याच्यामध्येच ती लीन होतात. हे त्याचे नाम तुम्ही आवडीने घ्या व अखंड घ्या व आनंदात राहा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. वासना न उठो दुजी काही, नामामध्ये प्रेम भरपूर दी. आता न गुंतवा माझे मन, रामा मी आलो तुला शरण. जय श्रीराम.